कोरेगावच्या मैदानाच्या आदल्या दिवशी राहुलभाईंचा फोन आला होता आमच्या छोटे बंधूंना किंवा आपण मथुरची न्याची गाडी पळू.
हां हां हां
म्हणजे एवढंच की आज तो माणूस एवढा मोठा आहे, पण आपल्या बैलासाठी त्यांनी स्वतःहून फोन केला. म्हणजे त्या माणसाचं मन इतकं मोठं आहे, कारण की मथुरा उजवीनी चांगला पळतो आणि तो महाराष्ट्रात टॉप लाईन डावीनी आपला बैल त्याच्या संघ चांगला पळेल.
बरोबर आहे. तर नमस्कार मित्रांनो, चला आता दादांशी बोलूया आणि नंदीबद्दल माहिती घेऊ. दादा नमस्कार, आपलं नाव काय,
नमस्कार, माझं नाव ऋषिकेश बाळासाहेब सातकर, कान्हे मावळ.
कुठून आहेत आपण?
आम्ही मावळातून, कान्हे मावळ.
कानेमालातून.
हो,
आणि इथे कधी आलेले या मैदानात? सकाळी, रात्री आले?
आम्ही रात्री आलो होतो, साताऱ्यामध्ये मुक्काम केला बैलांना आराम व्हावा म्हणून, आणि सकाळी आम्ही इथं 8 वाजता पोचलो.
हां हां अच्छा. आणि आता आपला किती गट नंबरमध्ये आपला नंदीचं नाव?
5 नंबर गटाला आहे, 9 नंबर तास, सॉरी 54 नंबर गटाला.
5 नंबर गट, 54 नंबर.
हो,
ओके. आणि आपल्या बैलाबद्दल मला माहिती द्या, बैलाचं नाव काय आणि कधीपासून तुमच्या दावणीला आणि कुठे कुठे नाव केलेलं तुमचं?
बैलाचं नाव कन्हैया आहे.
कन्हैया.
बैल 2.5-3 वर्षाला माझ्याकडं बच्चा असताना घेतला होता बैल. बैल आता एक 2-3 मैदानात चांगला पळाला.
हम्म.
पुणे जिल्हा केसरीला 2 नंबर केला, मोरगावला 2 नंबर केला.
हां.
तिथं एक चांगली गाडी होती, लखन म्हणून बैलाची गाडी होती, त्या गाडीचा आपण पराभव केला होता सेमीला.
हम्म. हां
पैऱ्याचा विषय जर म्हटलं तर आता कोरेगावचं मैदान झालं.
हां
कोरेगावच्या मैदानाच्या आदल्या दिवशी राहुलभाईंचा फोन आला होता आमच्या छोटे बंधूंना किंवा आपण मथुरची न्याची गाडी पळू.
हां हां हां
पण काही कारणास्तव आमचा बलमाचा आमचा पैरा झाला असल्या कारणाने आम्हाला त्यांना काही म्हणता नाही आलं, त्याच्यामुळं त्यांचा पैरा झरीचा पाखऱ्याबरोबर झाला.
हम्म. हम्म. अच्छा.
पण राहुलभाई एवढे म्हणले की बाबा जाऊ दे, त्यांची घरची गाडी पळणार आहे.
हम्म.
एवढं पण म्हणले की आपण नेक्स्ट टाईम 100% त्या वासराला आपण बैल घालू का तर घालू. म्हणजे एवढंच की आज तो माणूस एवढा मोठा आहे, पण आपल्या बैलासाठी त्यांनी स्वतःहून फोन केला. म्हणजे त्या माणसाचं मन इतकं मोठं आहे आणि आम्ही नाही म्हणलो, म्हणजे नाही नाही म्हणलो, पण पैरा झाला असल्यामुळं ते आमचं कॅन्सल झालं.
बरोबर आहे. हम्म.
पण त्या माणसाने इतकं समजून घेतलं, म्हणजे तो माणूस एकदम दिलदार माणूस आहे आणि स्वतःहून आपल्याला पुढल्या मैदानात कधीतरी ते म्हणले पळू आपण, पण अजून वेळ नाही आला तर त्यांना पण नियोजन असतात मोठे मोठे, पण एक दिवस नक्की ती गाडी आपण पळू.
हम्म. हम्म.
कारण की मथुरा उजवीनी चांगला पळतो आणि तो महाराष्ट्रात टॉप लाईन डावीनी आपला बैल त्याच्या संघ चांगला पळेल.
बरोबर आहे. आणि येणाऱ्या टायमात म्हणजे ही जोडी नक्की आपल्याला बघायला भेटणार,
नक्की नक्की नक्की, फक्त वेळ योग जुळून आला ती गाडी पळणार.
ते नक्की ही जोडी म्हणजे जेव्हा
कोरेगावच्या मैदानात 100% आपला 1 नंबरच होणार होता, पण नशिबाच्यामुळं पुढं काय बोलता येत नाही.
ठीक आहे दादा, येणाऱ्या टायमात नक्की ही जोडी आपल्याला पलताला भेटेल आणि सगळे प्रेक्षकांची इच्छा पूर्ण होईल.
नक्की नक्की नक्की.